आज आहे अक्षय तृतीया, त्यामुळे सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आता Swati Kapadane यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे अक्षय तृतीया, त्यामुळे सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आता मुलींना पण लवकर कामावर जायचं आहे, त्यामुळे मी आज लवकर उठली 5:30लाच आणि बराचसा स्वयंपाकही तयार झालेला आहे आणि मी पण छान तयार झालेली आहे. आता दाखवते मी तुम्हाला काय काय स्वयंपाक केला ते. बघा, मसाल्याची रशी पण तयार झाली आहे. मसाला मी कालच करून ठेवला होता, त्यामुळे लवकर करता आलं. रात्री फ्रीजमध्ये करून ठेवला होता. आणि आता वरण तयार आहे, एका बाजूला भात लावला आहे, एका बाजूला भात, आता भात होतोय. आता पहिले मी रस काढून घेते. रससाठी मी कालच केशरी आंबे आणले ते बघा, छान वासी खूप छान येतोय, त्यामुळे आता मस्त रस आजपासून सुरुवातच करता रस खायला. तर आता पहिले रस काढून घेते, म्हणजे फ्रीजमध्ये थंड होईल. रस पण छान तयार झाला आहे आता. आता मस्त थोडं फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे थंड झाल्यावर की छान लागेल. देवपूजा आता करून झाली आहे. लक्ष्मी, आज लक्ष्मीचं पूजा केली जाते. आता मी नंतर अक्षय तृतीयेची पूजा मांडते खाली. झाली.
देवपूजा झाली आता. आता मी खाली हे मांडून घेते. आता आज पितृ पण अक्षय तृतीयेला म्हणतात की आपल्या दरवाजाच्या बाहेर उभे असतात, त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी त्यांची पण इथं हे करावं लागतं. तर आता मी त्यांचे दोघांचे सासू सासऱ्यांचे फोटो ठेवले, मांडले मस्त. त्यांची पण आता गंधगोळी वगैरे लावून पूजा करते. आणि इथं पहिले हे मांडते पूजा. आता याच्या खाली ताट ठेवलं आहे, त्याच्या खाली थोडे गहू, हे आणि 1 रुपयाचं नाणंही त्याच्यात टाकते. समीक्षा, 1 रुपये नाणं 1 रुपयाचं दोघं याच्यात टाकते. आता हे ह्याच्यावर ठेवते. आणि हा धागा आहे, आज मला तो दुसरा धागा अवेलेबल नव्हता म्हणून हा मी धागा घालून घेते आपला दोऱ्याचा. हा पण उलट्या दिशेने करायचा आहे, दोघं याला बांधून घेते, कारण असं ठेवत नाही नुसते करा. आणि याला रक्ष धागा असं म्हणतात. आता आपण मोस्ट ऑफ असं अशा दिशेने असं टाकतो, तर आज ह्या दिशेने करायचं आहे. 2 3 धागा विषम दिशेने म्हणजे उलट्या दिशेने. आता याच्यावर खरबुजा ठेवतात. तर प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. तृतीयेच्या दिवशी सर्व दानधर्म करतात आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं खरेदीचं पण खूप महत्त्व आहे. परत काही वस्तू आपण संकल्प केला तर ते अक्षय राहते असं म्हणतात. तर खरंच संकल्प केला पाहिजे. मी पण काही संकल्प करणार आहे, तो मी सांगेलच तुम्हाला काय संकल्प केला आहे तसा. आणि आता देवपूजा पण झाली आहे, छान पूजा मांडून झाली आहे. आता मी जेवणाची तयारी करते. तसं अर्धा स्वयंपाक झालेलाच आहे, तर बाकीचाही तळून वगैरे काढून मी पूर्ण नैवेद्य दाखवणार आहे. आता सासू सासऱ्यांचा इथं फोटो मांडला आहे, मी पहिले त्यांना फुलं वाहून देते. आणि इथंही प्रत्येकाची पूजेची पद्धत वेगळी असते. आता ही आम्ही असं मांडतो म्हणून मी असं मांडलं आहे. मला पण पूजा करून खरंच छान वाटतंय. झाली पूजा, तर मी नंतर आता देवपूजा हे नैवेद्य झाला की नैवेद्य दाखवते.
अशा पद्धतीने पूजा मांडून झाली छान. नैवेद्याचं ताट तयार केलं आहे आणि ही मी पुरणपोळी बघा, मोठा मांडा, हा मोठा मांडा मागवला आहे. आता काही माझं दर आरतीला पण होतं माझं दरवेळेस, म्हणून मी बाहेरून मागवला आहे. आणि आता खायला पण ह्यांना डायबिटीज त्यामुळे होत नाही, तर नैवेद्याला मी ठेवते. आणि सासू सासऱ्यांना पण म्हणजे आपण आगेरी ठेवण्यासाठी थोडं याच्यात पण सगळं नैवेद्य काढते त्यांच्यासाठी पण. आता नैवेद्य दाखवून झाला आहे आणि हे आता मी सासू सासऱ्यांसमोर म्हणजे आईदादांसमोर जे ठेवलं आहे ते मी आगेरीत टाकून देते. म्हणजे तो धूर, असं म्हणतात की जो धूर त्यांचा वास जातो त्यांच्यापर्यंत, ते मी आता करते तिकडं. आता गॅसवरच करते, आता काही लाकड वगैरे नाही आहे, त्यामुळे मी गॅसवरच टाकते. मुलाच्या हाताने टाकताय. ह्याच्यात थोडासा हे करून टाका, हां चुरून टाका. अशा प्रकारे अक्षय तृतीयाचा सण खूप छान पद्धतीने साजरा झाला. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.